Chhattisgarh-Andhra Pradesh सीमेवर मोठी चकमक सुरू आहे. त्यात सहा माओवादी ठार झालेले आहेत. छत्तीसगडच्या sukma आणि आंध्र प्रदेशच्या alluri sitaram raju या दोन राज्यांच्या सीमेवरील जंगलात माओवाद्यांना सुरक्षा दलांनी घेरलं. सहा माओवाद्यांचे मृतदेह हाती लागलेले आहेत. अजूनही दोन्ही बाजूने तुफान गोळीबार सुरू आहे, चकमक सुरू आहे. काही मोठे माओवादी नेते ठार झाले असल्याची शक्यता वर्तवली जाते. मोठी बातमी आहे, छत्तीसगड आंध्र प्रदेशच्या सीमेवर चकमक सुरू आहे. अजूनही दोन्ही बाजूनी गोळीबार होतो आहे. माओवादी ठार झालेले आहेत या चकमकीमध्ये. एकूण सहा माओवादी ठार झाले, त्यांचे मृतदेह पण सापडलेले आहेत आणि त्यातले नेते मोठे माओवादी असू शकतात अशी शक्यता आहे. अजून त्याची माहिती समोर येईल. पण छत्तीसगडच्या sukma आणि आंध्र प्रदेशच्या alluri sitaram raju या दोन राज्यांच्या सीमेवरील जंगलात माओवाद्यांना सुरक्षा दलांनी घेरलंय. अजूनही दोन्ही बाजूला तुफान गोळीबार सुरू आहे. एका बाजूला गोळीबार सुरू आहे, दुसरीकडे सर्च ऑपरेशन सुद्धा सुरू आहे. आपण अधिक जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून. महेश, काय अधिक माहिती मिळतेय?
सुवर्णा, माओवाद्यांच्या विरोधात सुरक्षा दल मोठ्या प्रमाणात सगळीकडे अभियान राबवत आहेत. sukma हा माओवाद्यांचा एकेकाळचा गड आहे, त्याला लागून आंध्र प्रदेशच्या alluri sitaram raju राज्याची सीमा आहे आणि या भागात मोठ्या माओवादी नेत्यांच्या उपस्थितीची माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी एक संयुक्त ऑपरेशन लॉन्च करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये आज सकाळपासून ही चकमक सुरू आहे. दोन्ही बाजूने तुफान गोळीबार अजूनही सुरू आहे. सहा माओवाद्यांचे मृतदेह हाती लागले होते, त्यांची ओळख अजून पटणं बाकी आहे. मात्र काही माओवाद्यांचा मोठा बडा चेहरा त्यात असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण sukma भागात ज्या पद्धतीनं एस पी किरण चव्हाण यांच्या नेतृत्वात ऑपरेशन राबवण्यात आलं होतं, त्यामुळे काही माओवादी नेते त्या भागात स्थलांतरित केला त्यांनी आंध्र प्रदेशच्या सीमेमध्ये.
हम्म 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 बर,
त्यामुळे ते जर हिडमा किंवा इतर कुठला माओवादी नेता जर त्यात मारला गेला असेल तर ही मोठी बातमी असू शकते. मात्र अजूनही त्याबाबत कोणी
नक्की नक्की कोणी त्याबाबत अजून अधिकृत माहिती दिलेली नाही असं आपण सांगताय. धन्यवाद महेश, माहिती दिली त्याबद्दल. मी आहे नाशिकमधून. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूल परिसरात असलेला बिबट्या नाही तर रानमांजर असं समोर आलंय. कॅम्पसमध्ये लावण्यात आलेल्या ट्रॅप कॅमेरामध्ये तो आढळून आलाय आणि तो बिबट्या नसून ते रानमांजर असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. भोसला स्कूल परिसरात बिबट्या असल्याची काही नागरिकांनी माहिती दिलेली होती. वन विभागाकडे तशी तक्रार केलेली होती आणि भीती सुद्धा व्यक्त केली होती. वन विभागानं सर्च ऑपरेशन केलं, ट्रॅप लाव म्हणजे कॅमेरे लावलेले होते आणि त्या ट्रॅप कॅमेरामध्ये बिबट्या नाही तर रानमांजर आढळून आलेला आहे. यंत्रणांकडून रानमांजराचा सुद्धा शोध घेतला जातोय. आज देखील शाळेला सुटी देण्यात आलेली आहे.
आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याशी बोलूया. लक्ष्मण, काय अधिक माहिती सांगाल?
सुवर्णा, खरं तर गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये बिबट्याची दहशत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे गेल्या पाच दिवसांपूर्वी नाशिकच्या याच भागामध्ये एक बिबट्या जो आहे तो नागरी वस्तीमध्ये घुसला होता आणि या बिबट्याने पाच नागरिकांना आणि दोन वनरक्षकांना जखमी केलेलं होतं.
हम्म
या घटनेमुळे या भागातील नागरिकांमध्ये दहशत कायम असताना नाशिकच्या भोसला सैनिकी स्कूल परिसरामध्ये बिबट्या दिसल्याची अफवा पसरली.
हम्म हम्म
खरं तर हा जो दृश्यांमध्ये दिसणारा एक फोटो समोर आला तो बिबट्याचा नसून रानमांजरीचा आहे हे आता समोर आलेलं आहे. त्यामुळे या नागरिकांमध्ये आणि विशेषतः शाळा प्रशासनामध्ये जी भीती निर्माण झाली होती ती या सगळ्या फोटोमुळे दूर होणार आहे. काल देखील या ठिकाणी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सर्च ऑपरेशन राबवलं आणि काळजी आणि या सगळ्याची परिस्थिती बघून, भीती बघून त्यांनी त्या ठिकाणी काही ट्रॅप कॅमेरे जे आहेत ते देखील लावलेले होते आणि याच ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये आता काही फोटो समोर आलेला आहे आणि ते फोटो बिबट्याचे नसून रानमांजराचे असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे या भागातील पालकांनी आणि विशेषतः शाळा प्रशासनाने सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल. शाळेच्या परिसरामध्ये काही नागरिकांना बिबट्या आढळला, त्यामुळे त्यांनी वनविभागाकडे तक्रार केली होती. ते घाबरले होते. भोसला मिलिटरी स्कूलच्या आजूबाजूला हा बिबट्या दिसलेला होता, पण वनविभागानं जेव्हा सर्च ऑपरेशन राबवलं तेव्हा ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये तो बिबट्या नसून ती रानमांजर असल्याचं समोर आलंय. या रानमांजरीला सुद्धा शोधलं जात आहे. अजून बातमी नागपुरातून आहे. नागपुरामध्ये गोतस्करी करणाऱ्याला विवस्त्र करण्यात आलं. पवनी भंडारा मार्गे नागपुरामध्ये गोतस्करीचं वाहन घेऊन येणाऱ्याला विवस्त्र केलं गेलेलं आहे. नागपूर जिल्ह्यातील दिघोरी परिसरात रविवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान ही घटना घडली आहे. विवस्त्र केल्यानं वाद निर्माण होण्याची शक्यता व्यक्त होतीये. गायींची तस्करी करणारी गाडी गोरक्षकांनी पकडली आणि जो गो तस्करी करत होता त्याला त्या गोरक्षका त्या गोरक्षकांनी त्याला विवस्त्र केलेलं आहे. आपण अधिक जाणून घेऊया. हुडकेश्वर पोलीस स्टेशन पर्यंत गोतस्कराला विवस्त्रच नेण्यात आलं. या संदर्भात आपण अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे यांच्याकडून. उदय, धक्कादायक घटना समोर येते, काय नेमकं घडलंय?
सुवर्ण, अतिशय धक्कादायक ही घटना आहे, कारण गो तस्करी जी आहे ती कमी जास्त प्रमाणात जी आहे ती सगळीकडे होतं. मात्र नागपूरमध्ये जे आहे ते रविवारी रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हिंदू एकता प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते भंडारा पवनी मार्गावरून गो तस्करी करणाऱ्या एका वाहनाला पकडलं. ज्यावेळी त्या वाहनाला पकडलं त्यावेळी त्या वाहनामध्ये जवळपास सहा ते सात गोवंश होते आणि त्या गोवंशांची दयनीय अवस्था पाहून जे आहे ते भडकलेल्या या गोरक्षकांनी जो वाहन चालक होता त्या वाहन चालकाला अक्षरशः विवस्त्र केलं आणि विवस्त्रच त्याची मिरवणूक काढत जे आहे ते हुडकेश्वर पोलीस स्टेशन इथं नेण्यात आलेलं आहे. त्याला आता त्याच्या विरुद्ध जे आहे ते हुडकेश्वर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र कुठल्या एका व्यक्तीला अशा पद्धतीने विवस्त्र करून त्याची धिंड काढणं आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेणं हे नक्कीच भूषणावह नाहीये. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भामध्ये पोलिसांकडून काही या गोरक्षकांवर कारवाई केली जाते का हे पाहणं जे आहे ते महत्वाचं असणार आहे, कारण कायदा हातात घेण्याचा कोणालाही अधिकार नाहीये. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला अशा पद्धतीने विवस्त्र करून त्याची धिंड काढणं हे योग्य नाही.
नक्की
त्यामुळे आता पोलीस या सगळ्या प्रकरणात काय कारवाई करतात याकडे लक्ष असणार आहे.
नक्की नक्की धन्यवाद माहिती दिल्याबद्दल उदय.